दरम्यान उद्यापासून राज्यात आचारसंहिता लागू होईल असा दावा Ajit Pawar यांनी केलेला आहे. आतापर्यंत तुम्ही साथ दिलीत, उद्याही द्या असं आवाहन अजित पवारांनी Baramati करांना केलंय. तर Baramati चा विकास हवा असेल तर माझ्याशिवाय पर्याय नाही. निवडणूक जवळ येईल तेव्हा दबाव टाकला जाईल. माझा स्वभाव कडक आहे पण मी कधी कुणावर दबाव टाकला नसल्याचं वक्तव्य अजित पवारांनी केलं.
उद्यापासून आचारसंहिता सुरू होणार आहे, पण माझा असा नाही, मी शब्दाचा पक्का आहे. तर उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं दादा सांगतात हे करू ते करू, परंतु तसं मी कधीच वागलेलो नाहीये. आपण नेहमी मला साथ दिली, वडीलधाऱ्यांनी आशीर्वाद दिले आणि त्याच्यावर मलाही कामाचा हुरूप आला आणि मी काम करत राहिलो. पुढेही मी काम करत राहणार आहे. परंतु माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की नजीकच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका ह्या जाहीर होणार आहेत. तुम्ही मला आजपर्यंत साथ दिलेली आहे, तशाच प्रकारची साथ तुम्ही लोकसभेच्या पण निवडणुकीच्या निमित्ताने द्यावी. उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील मी घड्याळाचं चिन्ह घेऊन तुम्हाला उमेदवार देणार आहे. त्या उमेदवाराच्याही पाठीशी असेच आशीर्वाद तुम्ही उभे करा. केंद्राच्या योजना हे आपल्याला मोठ्या प्रमाणात आणायच्या, हे चांगलं करत असताना तुमची पण साथ आम्हाला हवी आहे. कुठेही भावनिक होऊ नका. त्याच्यामध्ये आता तुम्हाला मी तुमचं इतकं ऐकतो त्यावेळेस माझंही तुम्हाला आता ऐकावं लागेल. माझाही शब्द तुम्हाला मोडू नये असं मला वाटतं. तो
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.